हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझा वाढदिवस आहे आज, त्यामुळे मग सकाळपासूनच आमची एवढं घाई चालली होती आणि माझे डोळे पण तुम्हाला दिसत असेल थकल्यासारखा चेहरा, कारणही तसंच आहे. सकाळपासून फिरतोय. सकाळी हे म्हटलं चल तुला काय पण गिफ्ट घे, मग म्हटलं एक माईक घ्यावा, कारण की व्हॉइस ओव्हर करायला माईक गरजेचा असतो. मग घ्यायला गेलो पण काही झालं नाही, तिथं धड माईक एक नव्हता. नंतर मग आम्ही वॉच बघत होतो, पण म्हटलं मला गिफ्ट द्यायचं आणि मीच बघते काहीच अर्थ नाही, मी न घेतलंच नाही. मी घरी आले, बाजार वगैरे हे त्या गोष्टी थोड्याफार घ्यायची होत्या, काहीच नव्हतं, झाडू नव्हता, घरामध्ये काही सामान नव्हतं, घ्यायचं होतं, मग ते घेऊन आलो. आणि ह्यांना म्हटलं तुम्हीच काहीतरी गिफ्ट आणा, म्हटलं मी मी बघायचं आणि मीच घ्यायचं, काय त्याला अर्थ आहे का म्हटलं. तसं तर मला पहिल्याच पहिल्यांदा काहीतरी गिफ्ट देणार आहे ते, आतापर्यंत माझ्या एकाही बड्डेला त्यांनी कधी काही गिफ्ट विफ्ट दिलेलं नव्हतं, पहिल्यांदाच देणार आहे. तर म्हटलं ठीक आहे द्या म्हटलं काय तुमच्या मनाने, पण म्हटलं गिफ्ट तर पाहिजेच, बिना गिफ्टचं म्हटलं आजचा बड्डे करणारच नाही, केकच नाही कापणार म्हटलं. मग ते गेले. तर मी थकल्याचं कारण आहे की मी दुपारी झोपली नाही, थोडीशी रेस्ट घेतली ना बरं असतं, कारण की मी माझा ड्रेस डिझाईन करत होते, म्हणजे मी माझा ड्रेस शिवलेला आहे स्वतः, आज शिवला, कारण की ना खूप कालपर्यंत रात्री काल आज सकाळीपर्यंत ब्लाऊजचं काम सुरू होतं. आज सकाळी मी दोन ब्लाऊज शिवून दिले होते, त्या म्हणजे रात्री शिवलेले, थोडंफार हुक वगैरे राहतं ना ते सकाळी केलं होतं. आणि मग आत्ता मी दुपारपासून माझा ड्रेस शिवला, साडेचार पाच वाजेपर्यंत माझा ड्रेस शिवत होते. त्यानंतर उठलो, पटापट साफसफाई करायला घेतली, त्यांनी पण थोडी साफसफाई करू लागितली, मी थोडी केली. आणि मग आता मी लागली स्वयंपाकाला. तर बाहेरच जेवणाला जाणार होतो आम्ही, पण म्हटलं नको, कारण की ना नरड्यामध्ये माझ्या पण आणि रुद्राच्या पण थोडं खवखव केल्यासारखं होतंय, कारण की दोन तीन दिवस झाला आम्ही सरळ बाहेरचं म्हणजे खातोय सारखं, रोज चिप्स हे ते रुद्राच्या शाळेत भेटते ते सारखं चालूच आहे, त्यामुळे घसा थोडाही झाला आहे. आणि मग आमचे फ्रेंड आहेत ते पण थकून भागून येते ती, मग तिला कुठं घेऊन जावा बाहेर, नंतर यायला खूप लेट होतं, म्हटलं घरीच काहीतरी आपण बेत करू. तर आज आम्ही करणार आहे छोले आणि भटुरे. म्हटलं छोले भटुरे छान लागतात, याआधी पण मी खूपदा केले, त्यामुळे म्हटलं पावभाजी तर आमच्यात रेग्युलरली असती दोघांच्यात पण, त्यामुळे पावभाजी नको म्हटलं. बिर्याणी करायची होती तर आज सोमवार, त्यामुळे बिर्याणी पण नाही राहिली. आता म्हटलं करावेत छोले भटुरे. तर आता मी पटापट छोले भिजायला घालणार आहे पहिल्यांदा. छोले आहेत बघा, छोले आता मी पहिल्यांदा शिजायला टाकणार आहे, कारण जास्त वेळ नाही लागत शिजायला. पण मी स्वयंपाकाची म्हणजे छोले फक्त करून ठेवणार आहे, भटुरे नंतर गरम गरम करायचे आणि खायचे. आता फक्त मी छोले शिजवून ठेवणार आहे, त्या येणारच आहेत मदतीला, कारण मला एवढं स्वयंपाक जमत नाही, त्यामुळे मी त्यांना बोलवत असते, त्यांना छान टेस्टी जेवण करता येतं, म्हणून मग मी त्यांनाच बोलवते. तर पहिल्यांदा मी शिजाय ठेवून घेते, त्यांनी सांगितलं शिजायला ठेव आणि काय चिरायचं आहे तेवढं चिरून ठेव, मग मी करते आल्यानंतर. तर आता बघू मी शिजायला टाकते. तर सगळ्यात आधी मी ग्रेव्हीसाठी कांदा चिरला आणि भाजून घेतला.
तर मोठे मोठे चार कांदे इथं मी घेतलेले आहेत, कारण की आम्ही चौघंजण आहे आणि चौघांना जास्ती लागत नाही तसं, तर थोडंसंच जेवण लागतं. आणि टोमॅटोसुद्धा मी दोन टोमॅटो इथं भाजून घेतली ना ग्रेव्हीसाठी. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल टाकलं आणि ग्रेव्ही जी करून घेतली होती ती छान परतून घ्यायची, मस्त अशी परतायची. त्यानंतर त्यामध्ये मसाले, आता मसाले प्रत्येकजण आपापल्या मनाने टाकतो बरं का, कारण खूप जण खडे मसाले टा वापरतात, पण मी कधीही खडे मसाले वापरत नाही, कारण की मला आवडतच नाही. आज मी पुलावमध्येच खडे मसाले वापरले होते, तर आम्हाला ते थोडंसं तिखट असं जाणवत होतं, त्यामुळे मी नाही वापरले. त्यामुळे मी नॉर्मल घरातले जे मसाले असतात आपले रेग्युलरचे ते आणि छोले मसाला एवढेच टाकलेले आहे. आणि जे छोले मी शिजवून घेतले ते टाकले आणि थोडेसे दहा पंधरा छोले ना मॅश करून टाकायचे, म्हणजे भाजी छान ग्रेव्ही तयार होते. तू काय करतोय? कोण कोण डेकोरेशन करतोय माझ्या टेबलचं? काकी, काका, अजून
हम्म, छान आहे.
फोन पण येतोय, कॉलिंग वाजवून दाखवलं, पण खरखर आवाज येतोय ना?
हा, स्मार्ट वॉच.
होय,
हॅलो.
बघ, ती बघायला लागले हात.
खरखर आवाज येतोय ना? हॅलो, आता नाही रे, फोन आल्यावर हॅलो करायचं, असं बोलायचं कानाला लावण्याचं डायरेक्ट.
फोन आल्यावरती रे.
मम्मा, याच्याकडनं फोन लाव ना.
अरे ते मला ए मेसेज पण करायचा आहे.
हो, तीच की समर्थकडं पण होतं ना ग मधी ती त्याचं ऍप असतं, ती ऍप काहीतरी असतं ना, त्याचं ऍप इन्स्टॉल करायचं.
कसं चालवायचं आहे पण ते आता बघावं लागेल त्याशिवाय. बॅग कसं घ्यायचं आहे? टच टच आहे का? टच स्क्रीन.
हा, टच स्क्रीनच आहे. त्यांना माहिती असेल.
काकाचं झाला का टेबल डेकोरेशन?
छान आले काय?
किती मन लावून, किती मन नुसतं
चलो त्याच्यात मॅचिंग करणार.
हा मग
एकदम मन लावून चाललंय इथं डेकोरेशन.
आपलं कामच असतं एकदम मन लावून.
मन लावून आहे ना.
केक आणा ना, म्हणजे केकच्या हिशोबाने करता येईल आपल्याला.
हॅलो, काय गया फोन?
नाही बसतोय त्यात केक आहे का नाही?
बसल का ते तुला अंदाज आहे की?
बस तर मी नाही बघितला केक अजून.
एकट्याचा काढा माझ्या एकट्याचा.
अजून लाईट लावायचे आधी, मग फोटो काढायचे.
मम्मा, ये देखो, इसमें ये भी कर सकते हैं.
थांब, आपण डेकोरेशन करू.
हा, मला गिफ्ट भेटलं ना.
मम्मा, एक एक मिनट मम्मा, देखो, एक मिनट.
हा हा. बापरे, इतकं मन लावून कसं काय बरं डेकोरेशन करू शकतो कोण?
बरोबर कसं वाटतं का नाही मस्त?
एकमेव माणूस डेकोरेशन करण्यासाठी. हा बोल ना.
शिवा दादा कुठे आहे?
समज आता खाली जा, बोलो बोलो पळ बोलो जा, केक कापायचा विचार.
बोलावं लागतं त्याला, येतं ती.
मी कापणार.
ठीक आहे. तर आता मी तर केक काटला. तर केक कट करायच्या आधी त्यांना मी व्हिडिओ घ्यायला सांगितलेला. कॅन्डल विजल्या, सगळं झालं, तर ह्यांना व्हिडिओ ऑन करायचंच माहीत नाही. त्यांना वाटलं व्हिडिओ चालू आहे आणि व्हिडिओ शूट झाला नाही. नंतर म्हणतायत अगं व्हिडिओ शूटच करायचं राहून गेला, डबल काप. म्हटलं डबल कसं कॅन्डल लावायचे, ते विजून गेलं. आणि आधीच ते मला कधी विजलं काहीच कळलं नाही, खूप पटकनच विजलं का बरं का ते कॅन्डल्स. त्यानंतर बघा इथं सगळ्यांची फुलं वगैरे वरचं वरचं असतं का नाही, रुद्राला तर ते वरचं फार आवडतं. जे फुलं असतात ना वरती ते त्या दोघांना पण, समर्थला आणि दोघाला ते खूप आवडतात. तर माझ्या फ्रेंडने पण मला इथं केक चारला. त्यानंतर ह्यांनी पण
घे आतमध्ये सगळं आता.
आणि त्यानंतर काकांनी पण चारला. तर हे दोघं तसे मोठे आहेत आमच्यापेक्षा, पण रुद्र ह्यांना काका काकी म्हणतो आणि त्यांच्या नादाला लागून मी पण यांना काका काकीच म्हणायला लागले. तर काय माहीत सवयच लागली, मग त्यांनी पण चारला. आणि ह्याच्या पप्पाला पण तो सारखा पप्पा म्हणतो, मग माझ्या पण तोंडात पप्पा आहो पप्पा असंच येतं, तर सवयच लागली तसं. तर इथं गिफ्ट दिलं, तर हे गिफ्ट केक सगळं रुद्रासाठीच आज मिळालेलं आहे, माझ्यासाठी नाही. अरे बापरे, काकीनं मला लयच एक्सपेन्सिव्ह दिलं बाबा गिफ्ट.
काय
काकीनं. अरे तुझ्यासाठीच बोलते, तुझ्यासाठीच काकीनं किती छान पर्स खोलायचं कसं पण.
हा देते.
हा, मस्त दिली काकीनं मला पर्स.
फिरायला.
हा.
तुझ्यासाठी.
स्टाईल हा सर्वांना.
हा, पुढे बघ, एक मिनिट ह्याला कसं द्यावं.
हा हा.
हा, ठीक आहे.
हाय हाय करा सगळ्यांनी, हाय. चला आता फोटो काढा. तर celebration करून झालं आमचं. फोटो काढण्यातच अर्धा टाईम जातो. पाच मिनिटाचं celebration आणि दोन तास फोटो काढायला जातात. जोपर्यंत एखादा फोटो आवडत नाही तोपर्यंत आम्ही काढतच असतो दोघीजणी. आणि ह्या दोघांना मी भंडवून सोडतो, असा काढा तसा काढा. तर त्यानंतर छो भटुरेसुद्धा केले, तर इतके छान हे भटुरे फुगतात ना, खूप मस्त. आणि पीठ पण बराच वेळ भिजलं होतं, त्यामुळे मग खूप छान असे हे भटुरे पण तयार झालेले आहेत. आणि आम्हालाच तर माप पण नाही आलं, म्हणजे खूप जास्त झालं आजचं जेवण, अंदाजच येत नाही, काय माहीत कसं काय, नेहमी असंच होतं. आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो. तर आमच्या घरात ना थोडीशी लाईट कमी आहे ना, त्यामुळे व्हिडिओ किंवा फोटो खूप ब्लर येतात. रिंग लाईट असल्यामुळं ते थोडे तरी बरे येतात, नाहीतर मग खूपच अंधार अंधार असे फोटो दिसतात. तर आत्ता आम्ही सगळेजण जेवण करून घेतो. फायनली झालेले. तर बाकीचं सगळं काढले, बांगड्याच काढायचे विसरले, कारण की मी डेली असं मला यूज नाही करत, फक्त काही कार्यक्रम असला वगैरे तर यूज करत असते. आणि आता पण मेकअप केला होता, मेकअप नाही काढला अजून, फक्त इयरिंग्स आणि गळ्यातलं वगैरे काढून ठेवलं, हातातलं. बांगड्या पण आत्ता काढल्या, विसरलीच होती बांगड्या काढायचं. तर इतका म्हणजे मला कंटाळा आला ना, मी सांगू नाही शकत, कारण की मी माझा स्वतःचा ड्रेस शिवत बसली, त्यामुळे मी लई इतकी थकलेली ना, माझे फोटोसुद्धा इतके छान असे आले नाही जसे प्रत्येक वेळा येतात तसे. आज थोडा कोमजल्यासारखा चेहरा होता, कारण की कामच तेवढं झालं ना, सकाळपासून मार्केटला, नंतर माघारी आल्यानंतर घराची साफसफाई, पुन्हा ते ब्लाऊज शिवून देणं, माझा ड्रेस शिवला, त्यामुळे खूप दगदग झाली. तरी आत्ता जरा फ्रेश वाटतंय, पण खूप कंटाळा आलाय. आणि अजून भांडी दिसत असेल तशी धुवायची पडली आहेत, पण आता मी टाळणार आहे, रोज नाही ठेवत पण आज ठेवणार आहे, कारण की डोळे इतके झाकतायत ना, असं वाटते कधी एकदाच हातरुणावरती पाठ टेकावते, कारण की सकाळपासून एक सेकंद असं टेकून सुद्धा बसली नाहीये, त्यामुळे मग खूप थकवा आलाय. पण त्याआधी रुद्राचं आणि माझं दूध, तर दूध आम्ही डेली जेवण केल्यानंतर पितो रोज, एक सुद्धा दिवस दूध नाही असं नसतं, कारण की रुद्र पण जेवतो न. का रे फोडायचे आहेत माझ्या बांगड्या, फोडायच्या आहेत, हां गोळा कर, चल गोळा कर.
त्याला माझ्या बांगड्यासोबतच सारखं खेळायचं असतं. मी तर काढतच नाही ड्रावरमध्ये. माझं तर इतकं सामान आहे कसं पडले ना, एक दिवशी सगळा ड्रावर साफ करावा लागणार आहे मला. तसं सगळं ते गजरेन हेन ते बन क्लिपान इयरिंग्स सगळं एकात एक झालंय. खरं तर ना ड्रेसिंग टेबल पाहिजे बरं का, नाहीतर सामानाची विल्हेवाट. आत्ता घेतलेले माझ्या गळ्यातले तुटून गेले, कारण की खालचं वर वडा वरचं खाली वडा, त्या वडावडीमध्येच तुटतंय, नाहीतर खूपच तुटतंय. त्यामुळे नीट राहण्यासाठी ड्रेसिंग टेबल हवाच, जर सामान व्यवस्थित हे राहावं असं वाटत असेल. पण काय बघू हळूहळू. तर आता दूध प्यायचं आणि हातरून आणून झोपणार आहे. का थकवायला सगळ्यात आधी चेहरा वॉश करणार आहे, कारण मेकअप लावलेला असतो ना, मेकअपमध्ये मी जास्त काही वापरत नाही. एक माझं आहे थोडंफार मेकअपचं, एक कधीतरी दाखवेन मेकअपचा लुक. मी जास्त रेग्युलरली करत नाही, थोडासा आज केलेला आहे. काय मेकअपचा काय माहीत नाही मला फरक दिसतोय का नाही, कारण की सावळ्या स्किनवरती मेकअप ना जास्त चांगला उठावदार दिसत नाही, जास्त सावळं दिसतं. तरी मी माझ्या म्हणजे डस्की स्किन आहे ना, तर डस्की स्किनला कसे सूट होतील तसे मेकअपचे प्रोडक्ट घेत असते. जास्त काय वापरत नाही आणि रेग्युलर तर पावडरसुद्धा वापरत नाही, फक्त मॉइश्चरायझर लावत असते आणि टिकली. पण काही कार्यक्रम असला किंवा बड्डे हे असं तर थोडासा मेकअप करत असते, जसं की लिपस्टिक, आय शॅडो, ब्लश, थोडंसं थोडंसं सगळं क्रीम. फाउंडेशन तर मी लावत नाही, कारण फाउंडेशनला जास्त काळं दिसतं, त्यामुळे मी फाउंडेशन टाळते. फिटमीची क्रीम लावते मी आणि फिटमीची पावडर आहे कॉम्पॅक्ट, तीसुद्धा मी फिटमीचीच वापरते. सगळं मी फिटमीचंच वापरते, खूप छान आहे. तर हा होता माझा बड्डे celebration चा ब्लॉग फुल. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
मम्मा, माझा हॅपी बर्थडे.
हा ऋतूचा हॅपी बर्थडे होता, कसा वाटला ऋतूचा आमच्या हॅपी बर्थडे नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. उद्या भेटूयात न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर हा ड्रेस मी साडीपासून शिवलेला होता, दुपारी शिवलाय, तर कसा झालाय मला नक्कीच कमेंट करून सांगा, माझ्यावरती कसा दिसतोय.